नमस्कार, मी फार्मासिस्ट Sachin Bhalekar पुन्हा एकदा आपले सगळ्यांचे स्वागत करतो. तुम्ही म्हणाल, इतके दिवस कुठे होतात? तर इतके दिवस नवीन सरकारची वाट पाहत होतो. नवीन सरकार स्थापन झालं आहे आणि आपल्याला आता पुन्हा एकदा लढा चालू करायचा आहे, तो म्हणजे फार्मसी काउन्सिलला स्वातंत्र्य देण्यासाठीचा. फार्मसी काउन्सिलचा स्वातंत्र्य लढा आपण 10 वर्षापासून लढतोय. केमिस्ट नावाच्या जमातीपासून फार्मसी काउन्सिलची सुटका करण्यासाठी आपल्याला हा लढा द्यायचा आहे आणि हा लढा देत असताना काही फॅक्ट्स आणि काही गोष्टी आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. फार्मसी काउन्सिल हे फार्मासिस्टचं आहे आणि फार्मासिस्टलाच तिथे मतदानाचा अधिकार असतो, हे त्रिकालाबाधित सत्य आहे. पण मागची जी निवडणूक झाली त्यामध्ये आम्ही पॅनल देऊनसुद्धा आणि चांगल्या पद्धतीने निवडणूक लढूनसुद्धा शेवटच्या क्षणी मतपत्रिका बदलल्या गेल्या आणि काउन्सिल ताब्यात घेतलं गेलं. म्हणूनच अनेकदा मागणी केली आहे आणि पुन्हा एकदा तीच मागणी राज्य शासनाकडे आपल्याला करायची आहे आणि ती म्हणजे फार्मसी काउन्सिलची निवडणूक ही बॅलेट पेपरवर न घेता ऑनलाईन पद्धतीने घ्यावी. तसा प्रस्ताव फार्मसी काउन्सिलने देणे गरजेचं असताना राज्य शासनाने कायद्यात बदल करावा लागतो, परंतु सातत्याने मागणी करून सुद्धा तो बदल झालेला नाही. म्हणूनच या बदलासाठी आपल्याला आता लढा उभा करायचा आहे आणि आपल्याला शासनाकडे मागणी करायची की फार्मसी काउन्सिलची निवडणूक ही बॅलेटने न घेता ऑनलाईन पद्धतीने घ्यावी. पण ही निवडणूक घेताना या ऑनलाईनचा सर्व्हर, या ऑनलाईनची सिस्टम आणि मतदान प्रक्रिया ही तटस्थ संस्थेतर्फे घेण्यात यावी आणि फार्मसी काउन्सिलच्या कोणत्याही कर्मचाऱ्याचा यामध्ये संबंध नसावा. कारण फार्मसी काउन्सिलचा सर्व्हरही फार्मसी काउन्सिलच्या ताब्यात आहे आणि फार्मसी काउन्सिलचा डाटाही फार्मसी काउन्सिलच्याच ताब्यात आहे. साधं इतर दुसऱ्या कोणत्याही उमेदवाराला, केमिस्ट असोसिएशन सोडून कोणत्याही उमेदवाराला यांनी साधे फार्मसीचे नंबरसुद्धा प्रचारासाठी दिले नाही. इतक्या हुकुमशाही पद्धतीने ही निवडणूक घेतली गेली आणि म्हणूनच या निवडणुकीबाबत आम्ही अनेक तक्रारी दाखल केल्या, परंतु या तक्रारीची कोणीही दखल घेतली नाही. माझं स्वतःचंच मत जे आहे ते तिथं पोचलं नाही, रजिस्टर पोस्टाने पाठवूनही पोचलं नाही. म्हणजे इतक्या अंधाधुंद पद्धतीने ही निवडणूक घेतली गेली. RO सुद्धा मॅनेज असतो, रजिस्ट्रार मॅनेज असतो, सगळे मॅनेज असतात. म्हणूनच ही निवडणूक प्रक्रिया पारदर्शी करून पुढच्या वेळेला फार्मासिस्टला मतदानाचा हक्क मिळेल याचा लढा आपल्याला उभा करायचा आहे. पुन्हा एकदा फार्मसी काउन्सिलच्या स्वातंत्र्य लढ्याची मी घोषणा करतो. रजिस्ट्रारचा मनमानी कारभार थांबला पाहिजे, फार्मसी काउन्सिलमधला भ्रष्टाचार थांबला पाहिजे, फार्मसीचा पैसा जो उधळला जातोय, वाह्यात पद्धतीने घातला जातोय, या पैशाला आवर घातला पाहिजे आणि या सगळ्या लोकांना शिक्षा झाली पाहिजे. यासाठीच माझा लढा राहील आणि फार्मासिस्टने या लढ्यामध्ये साथ द्यावी.
मित्रांनो, लक्षात घ्या, सध्या काय फार्मसी काउन्सिलची निवडणूक नाही, त्यामुळे कुणी असं डोक्यात आणू नका की याला निवडणूक लढवायची म्हणून. मी मागेही निवडणूक लढवली नव्हती आणि पुढेही निवडणूक लढवणार नाही, पण फार्मासिस्टसाठी मात्र लढा 100% चालू ठेवेल. भूचत्रासारखे निवडणुकीच्या वेळेला कमीत कमी 101 नेते तरी तयार झाले होते, पण आज हे कुणीही दिसत नाहीत. म्हणजे अगदी काळाच्या पडद्याआड हे गेले, यांनी झोपून घेतलं. पण अजय सोनी सर असतील, शशांक म्हात्रे, आशिष हांडे आणि मी, नितेश राजपूत असेल किंवा अजून काही लोक आहेत जे फार्मासिस्टसाठी आजही लढा देतात, त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहा. आपण ही चळवळ चालू करू आणि ही चळवळ चालू करून राज्य शासनाकडे मागणी करूयात की फार्मसी काउन्सिलची निवडणूक ही आता इलेक्ट्रॉनिक पद्धतीने घ्यावी किंवा फिजिकल वोटिंग पद्धतीने घ्यावी. पण ही घेताना सगळ्यात मोठी अट जर कोणती असेल तर ती म्हणजे फार्मसी काउन्सिलच्या कर्मचाऱ्यांना या निवडणुकीपासून बाजूला ठेवावे. धन्यवाद.